नमस्कार. उद्या दुसरा श्रावण शनिवार करा काळ्या तिळाचा उपाय. श्रावणातील प्रत्येक शनिवारी शिवलिंगाजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा जप करा. शनिवारी सकाळी शिवलिंगावर काळे तीळ आणि पाण्याने अभिषेक करा. काळ्या तिळांचा शनिवार आणि शनिग्रहाशी खोलवर संबंध आहे. तांब्याच्या भांड्यामध्ये पाण्यात काही काळे तीळ टाका आणि शिवलिंगाचा अभिषेक करा. यामुळे पापांचा नाश होतो, शनीचे दुष्परिणाम दूर होतात आणि पैशाशी संबंधित समस्यापासून मुक्तता मिळते. शनीच्या वाईट प्रभावांना दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. शनिदेवाला काळे तीळ आणि काळे कापड अर्पण करा. त्याचप्रमाणे शनी चालिसाचे पठण करा. ओम श शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करा. शनिदेवाशी संबंधित वस्तू जसे की काळे तीळ, काळे उडीद, लोखंड, ब्लँकेट दान करा. शिवलिंगावर पाणी, दूध, गंगाजल अर्पण करा. त्याचप्रमाणे शिवलिंगावर शमीपत्र अर्पण करा. तर अशा प्रकारे श्रावण शनिवारी काळ्या तिळाचा हा उपाय नक्की करून पहा. यामुळे शनिदेव आणि भगवान शिव तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करतील.